आम्ही कोकणकर. आता पुन्हा वाट पाहावी लागणार वर्षभर. आतुरता अहो कसली काय, आमच्या आवडत्या शिमगोत्सवाची.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
चला पाहूया एक झलक आपल्या शिमगोत्सवाची.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी.
हे आहे आमच्या कोकणातील चोरळकुंड. होम लागण्याआधी हा खेळ खेळला जातो. ही आहे होळीची तयारी पहा. आणि त्या दिवशी आम्हा कोकणकरांच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. प्रत्येकाच्या घरी त्या दिवशी हाच स्वयंपाक केला जातो.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
पहा. त्यानंतर आम्हा कोकणकरांची येते ती म्हणजे धुळवड.
वर्षाचा मान देव नारली पुनवला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवेला.
आता धुळवड स्पेशल कोकणकरांची काय, तर पहा कोंबडी वडे आणि मटण
सोन्याचा नारल वाऊनशी तुला खंदेरी डोंगर बनाविला.
ही आम्हा कोकणकरांची खासियत आहे.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
दरवर्षी धुळवडीला हेच बनवलं जातं. धुळवडीनंतर येतो तो म्हणजे संकासूर. आणि हा संकासूर आल्यानंतर लहान मुलांचा अबुलाल गबुलाल येतो. त्यानंतर येते रंगपंचमी. इथे आमचा शिमगा संपत नाही बरं का. हे झाल्यानंतर आमच्याकडे येते आमच्या गावदेवीची पालखी. अगदी वाजत गाजत थाटामाटात ती
शिमग्यात ढोल बघा वाजे भारी, ढोल बघा वाजे भारी, वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी.
भक्तांच्या घरी भक्तांच्या भेटीसाठी जाते. आम्ही खूप श्रद्धेने तिची वाट पाहत असतो.
असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
हा आमच्यासाठी खूप मोलाचा क्षण असतो आणि खूप खास असतो.
असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
देवीचे आगमन झाल्यानंतर
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
देवीची पूजा केली जाते, तिची ओटी भरली जाते.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
हे आम्हा कोकणकरांचे. त्यानंतर अशा पद्धतीने आमच्या कोकणातली ही पालखी प्रत्येक भक्ताच्या घरी जाते.
शिमग्यात ढोल बघा वाजे भारी, वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्यात ढोल बघा वाजे भारी, वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
प्रत्येक भक्ताच्या घरी जाऊन आल्यानंतर पालखी मंदिरामध्ये पुन्हा आणली जाते आणि त्यानंतर पालखी नाचवली जाते. हा असा आमच्या कोकणकरांचा शिमगोत्सव असतो. पालखी नाचवून झाल्यानंतर फुलांच्या गादीवर पालखी ठेवली जाते आणि असा हा आम्हा कोकणकरांचा आवडता शिमगोत्सव, ज्याची दरवर्षी सर्वजण खूप आतुरतेने वाट पाहत असतात. कसा वाटला आम्हा कोकणकरांचा शिमगोत्सव नक्की सांगा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की आम्हा कोकणकरांचा शिमगोत्सव कसा वाटला. आम्ही कोकणकर. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.